नमस्कार मित्रांनो, SmartlearnEducation या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण Geography MCQ भाग 5मध्ये भारतीय कृषी व्यवस्था यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, पश्चिम घाटातील स्थलांतरित शेतीस डॅश डॅश या नावाने ओळखले जाते. पर्याय आहे वालरे, खील, झुमी, कुमरी. तर उत्तर आहे कुमरी. प्रश्न दुसरा, पावसाच्या पडणाऱ्या थेंबामुळे होणाऱ्या माती धुळीस डॅश डॅश असे म्हणतात. पर्याय आहे ओघळपाडी धूप, घळपाडी धूप, सालकडी किंवा चादर धूप आणि शिंतोडी धूप. तर उत्तर आहे शिंतोडी धूप. प्रश्न तिसरा, भारतातील कोणते राज्य 2015मध्ये सेंद्रिय राज्य म्हणून घोषित केले गेले? पर्याय आहे अरुणाचल प्रदेश, ओरिसा, तामिळनाडू, सिक्कीम. तर उत्तर आहे सिक्कीम. 4 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती तांदळाची जात उच्च उत्पादन देणारी जात आहे? पर्याय आहेत IR 8, PV 18, Deccan 705 आणि शंकर 4. तर उत्तर आहे IR 8. 5 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील बहुतेक सिंचन क्षेत्रामध्ये सिंचनाने डॅश डॅश वाढली आहे. पर्याय आहे पाणथळ जमिनी, भूमिगत उच्चतम पाणी पातळी, क्षारयुक्त जमीन आणि वरील सर्व. तर उत्तर आहे वरील सर्व. 6 नंबरचा प्रश्न आहे, साधनसंपत्तीच्या संवर्धन संकल्पनेत खालीलपैकी कोणत्या एकाचा समावेश होत नाही? पर्याय आहेत काळजीपूर्वक वापर, प्रमाणशीर वापर, वापर न करणे, वाया जाण्यापासून त्यांना वाचवणे. तर उत्तर आहे वापर न करणे. 7 नंबरचा प्रश्न आहे, 1950-51 ते 2013-14 या काळात एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये शेती क्षेत्राचा वाटा डॅश डॅश प्रवृत्त दर्शवतो. पर्याय आहे स्थिर, घटती, वाढती, तटस्थ. तर उत्तर आहे घटती.
प्रश्न आठवा, कोणत्या सेंद्रिय घटकाच्या विघटनाकरिता जास्त कालावधी लागतो? पर्याय आहे साखर, पिष्टमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ, प्रथिने. तर उत्तर आहे स्निग्ध पदार्थ. 9 नंबरचा प्रश्न आहे, डॅश डॅश आम्लधर्मीय जमिनीत चल तर अल्कधर्मीय जमिनीत अचल असते. पर्याय आहे जस्त, शिसे, कॅडमियम आणि आर्सेनिक. तर उत्तर आहे कॅडमियम. 10 नंबरचा प्रश्न आहे, डॅश डॅश न्यूक्लिक आम्ल, फायटिन आणि फॉस्फोलिपिडचा महत्त्वाचा घटक आहे. पर्याय आहे फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियम, कॅल्शियम. तर उत्तर आहे फॉस्फरस. 11 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी एकूण पीक कालावधीमध्ये कमी पाणी लागणारे पीक कोणते? पर्याय आहे रब्बी ज्वारी, मिरची, गहू, उन्हाळी मूग. तर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.